मुरुम शहरात सामाजिक कार्यासह अनेक सांस्कृतिक कार्यक्रम राबवणाऱ्या रोटरी क्लब ऑफ मुरुम सिटीच्या फलकाचे अनावरण मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस शनिवार रोजी शहरातील जिजाऊ चौक येथील डागा हॉस्पिटलजवळ शहरात प्रवेश करण्याच्या सुरुवातीला रोटरी क्लब ऑफ मुरुम सिटीच्या फलकाचे अनावरण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या ठिकाणी कार्यरत असलेले रोटरी क्लबचे ॲडवायझर दिनकर आरबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांच्या हस्ते शहरातील रोटरियनच्या सर्व उपस्थितांमध्ये करण्यात आले. यावेळी अनेकांनी मनोगते व्यक्त केले. त्यात प्रामुख्याने बोलताना डॉक्टर नितीन डागा यांनी मनोगतातून रोटरीचा फलक आपणा सर्वांना सामाजिक कार्य करण्यासाठी सतत प्रेरणा देत राहील असे सांगितले. तर रोटरी क्लबचे ॲडवायझर म्हणून प्रामुख्याने या ठिकाणी उपस्थित असलेले दिनकर आरबळे म्हणाले की उद्योगधंद्यात प्रसिद्धी मिळवलेल्या व्यक्तींना विविध क्षेत्रात समाजाची सेवा करावी व अशी सेवा करणाऱ्यांना प्रोत्साहन द्यावे म्हणून स्थापलेली एक आंतरराष्ट्रीय नागरी संस्था भूतदया मानवतावादी व शैक्षणिक प्रकल्प यांच्या माध्यमातून विविध राष्ट्रातील नागरिकांमध्ये सामंजस्य व मैत्री यांची जोपासना वृद्धिंगत व्हावी हा रोटरी संस्थेचा मुख्य उद्देश मानला जातो. रोटरीच्या माध्यमातून दान केल्याने ईश्वर आपणास दुप्पट देतो आणि मुरुम येथील क्लबला कायम सहकार्य करण्याचे अभिवचन यावेळी बोलताना आरबळे यांनी दिले. यावेळी रोटरी क्लब ऑफ मुरुम सिटीचे शहराध्यक्ष कमलाकर मोटे, डॉक्टर नितीन डागा, डॉक्टर महेश स्वामी, गोविंद पाटील, प्राध्यापक डॉक्टर आप्पासाहेब सूर्यवंशी, प्राध्यापक राजेंद्र वाकडे, शिवशरण वरनाळे, विष्णुदास मुंदडा, शरणप्पा धुम्मा, मल्लीनाथ बदोले, प्रकाश वाकडे, राजशेखर मुदकन्ना, किरण गायकवाड आदी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. एवढी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक किरण गायकवाड यांनी केले, तर कमलाकर मोटे यांनी या कार्यक्रमाचे आभार मानले.